ऐकली तर कानात शिशाचा रस ओतला जात होता. अशा परिस्थितीमध्ये त्या संस्कृतमधून मराठी निर्माण होईलच कशी? मराठीची जननी आहे प्राकृत भाषा आणि हे अनंत काळापासून आहे. म्हणून अभिजात भाषेचा अहवाल जो रंगनाथ पठारेंनी दिलेला आहे, सातवाहन काळामध्ये सुद्धा नाणेघाटामध्ये जो शिलालेख आहे तो प्राकृत भाषेमधला आहे. पैशाची अपभ्रंश, खरोष्टी ह्या वगैरे सगळ्या ज्या लिपी होत्या, तर आपल्याकडे असे गैरसमज मुद्दाम काही व्यवस्थेने पसरवलेले आहे, तसं अजिबात नाही. तर ही संस्कृत प्रचुरता त्यांनी शब्दातून सोडावी आणि आपण जे दैनंदिन बोलतो, जे प्राकृत भाषेतून शब्द आले, जी मराठी आपण वापरतो, प-, प्रसंगी अहिराणी पण चालेल, तर हे भाषेतले शब्द जास्तीत जास्त बोलीतले शब्द कसे येतील ते त्यांनी पाहिलेले प-, पाहिजे. आणि हळूहळू ते जमेल की अगोदर सुरुवातीला पाठ्यपुस्तकी कवितांचा पगडा असतो. आपण जे कॉलेजमध्ये वगैरे साहित्याचं वगैरे एम ए बी ए करतो त्याच्यावर त्या संत पंत आणि तंत कवींचा पगडा असतो, त्यानुसार ते शब्द आपल्यामध्ये येतात. परंतु ही आपली ओळख नाही. जसं वारुदादांनी गोधडमध्ये त्यांच्या बोलीतले शब्द आणलेले आहेत आणि आज साहित्य अकादमीपासून सगळ्या राष्ट्रीय संस्था, आंतरराष्ट्रीय संस्था वारुदादांचं एक पायोनियर म्हणून नाव घेतात. त्याच्यानंतर विनायक तुमराम, त्याच्यानंतर एक मोठी सशक्त परंपरा निर्माण झालेली आहे. तसं काहीतरी वेगळं एक शेवगावची खास बोली आहे, त्या बोलीतले कविता, ते शब्द या कवितेमध्ये आले पाहिजेत. आणि म्हणजे पुण्यामध्ये सुद्धा तुम्ही असं म्हणतात की संस्कृतमधून जर मराठी निर्माण झाली आणि पुण्यातल्या जर लोकांना विचारलं घाबरगुंडी आणि घसरगुंडी याच्यातला फरक काय, तर सांगता येत नाही. घाबर सांगता येतं, घसर सांगता येतं, गुंडी सांगता येत नाही. गुंडी तर शर्टला असते नाही का, म्हणजे गुंडीचा काय प्रकार, हा गुंडी प्रत्यय कसा आला हे त्यांना सांगता येत नाही. याचा अर्थ पुण्यामध्ये शुद्ध मराठी बोलली जाते हे अत्यंत चुकीचा शब्द आहे, चुकीचा समज आहे, असं काही नाही. जी शुद्ध मराठी बोलली जाते ती बोलीमध्ये बोलली जाते. बोली ह्या झऱ्यासारख्या निर्मळ आणि नितळ असतात, त्याच्यामुळं त्या ऐकत राहावंसं वाटतात. ज्या ज्यावेळी अभिजात साहित्य थकतं त्या त्यावेळी ते लोकसाहित्यातून ऊर्जा घेत असतं, त्या त्यावेळी ते बोलीतून ऊर्जा घेत असतं. तर या कवितेमध्ये त्यांनी त्यांचे आदर्श कोणते, म्हणजे ते स्वामी समर्थांचे एक उपासक आहे ते मला ऐकून माहिती आहे, पण मी कवितेमध्ये पाहिलं तर त्यांची कविता महामानवाची नावाची कविता वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतं की इथल्या व्यवस्थेला आरेला कार्य म्हणण्याचं धाडस ज्यांनी दाखवलं, ज्यांनी मनुस्मृती, ज्यांनी सामाजिक भेद पाळले, या व्यवस्थेचे मनुस्मृतीवर ज्यांनी सोटा उगारला असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही ते आदर्श बाळगायला मागे पुढे पाहत नाहीत. याच्यावरून त्यांची कविता ही विचारप्रवर्तक आहे, नव्या समाजव्यवस्थेच्या दिशेने जाणारी आहे, संविधानवादी आहे. किती आले गेले वीर जाहला स्वार्थीच विचार, फक्त नजर माझ्या भीमाची देशाला उद्धरण्याची, समानतेचा शंख फुंकीला मनुस्मृतीवर सोटा. आता इथं फुंकीला ऐवजी फुंकला म्हणलं असतं तरी चाललं असतं.
तर अशा पद्धतीची कविता, राष्ट्रीय एकात्मतेवरही त्यांची कविता आहे. रणांगणावरून जाणार जाताना जो सैनिक आहे, पूर्वी वसंत बापटांची जी कविता होती आपण बाळ चालला सर्राणा, त्या धर्तीवरची ही कविता आहे. गमतीदार परीक्षा नावाची एक विनोदी कविता सुद्धा त्यांनी लिहिलेली आहे. शिक्षक असल्यामुळं विद्यार्थी काय काय गमती करतात, म्हणजे एका मुलाने घनता म्हणजे काय असा प्रश्न होता, घनता त्याने लिहिलं, त्याला काही सुचलं नाही, त्याने बिचाऱ्याने त्याच्या पद्धतीने उत्तर दिलं आणि गुरुजींनी त्याला शून्य मार्क दिले. त्याने लिहिलं घनता म्हणजे शाळेची घंटा, ती वाजली का मी आता जाणार आहे, आज त्याच्या डोक्यात तेवढंच. तर या पद्धतीने गमतीदार परीक्षेमध्ये सुद्धा ऐश्वर्या शोलेची स्टोरी वगैरे असं हरण्याच्या विचारात त्याने जो पेपर लिहिला आणि ते पेपरला जे मार्क पडले ते आपल्याला दिसतं. आता जाता जाता मी त्यांना हे माहिती आहे कविता म्हणजे काय. आता परत एकदा एक महत्त्वाचं विधान मी इथं करतो त्या निमित्ताने की जे सुचलं जातं ते काव्य, जे जे सुचलं जातं ते कविता आणि जे रचलं जातं ते काव्य. मुद्दाम तुम्ही टला ट जोडून काही केलं तर ते काव्य ठरतं, कविता ठरत नाही. कविता ठरण्यासाठी हृदयाच्या आतून कुठून तरी एक अस्वस्थतेचा झरा असा फुटावा लागतो आणि त्यातून मग कवितेची नदी येत असते. हे उपेंद्र राज देवडेंना माहिती, कविताच असते कवीची ओळख, हे त्यांना माहिती आहे. कवी मनाचीच कवी मनाला असते सच्ची पारख, असंही त्या ओळी लिहून जातात. कवीची कविता मुळी कंठातून येत नसते हे पण ते सांगतायत. हृदयात खोल खोल हात घालून बेंबीच्या देठापासून खुलत असते ती खरी कविता, असं उपेंद्रराज देवडेंनी व्याख्या केलेली आहे आणि ती माझ्या मते सर्वार्थाने बरोबर आहे. याचा अर्थ त्यांना आपण कुठे आहोत याचं चांगलं भान आहे. तर पुढच्या लेखनासाठी हे भान त्यांनी जपून मराठीचा एक महत्त्वाचा कवी म्हणून नाव लौकिक मिळावा अशा शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीने देतो. आणि जाता जाता त्यांच्या सौभाग्यवती इथं असतील अशी मी समोर आहेत. हां, तरीसुद्धा त्यांनी बायको काही नोंदी नावाची कवितेचे एक धाडस त्यांनी कवितेत केलेलं आहे. खरं तर बहिणीने त्यांना सतराचा बाडा विचारायला पाहिजे घरात यायच्या आधी, येत असेल तर घरात येणं तर राहू द्या. म्हणजे बायको खरं तर काय, बायकोचं नातं नवरा बायकोचं हे जरी सहजीवनाचं असलं तरी शेवटी त्याची इतिश्री होते, त्यावेळी बायकोची आई होते. लक्षात घ्या, जसं जसं वय वाढत जातं आपल्याकडे कसं होतं की आपल्याकडे मुळात शिकायलाच पंचवीस वर्ष लागतात आणि पंचवीस वर्ष लागल्यानंतर नोकरी बिकरी काय मिळत नाही, कुठेतरी कंपनी शिकायची तर तीस वर्ष येतं वय. आणि मग इकडून तिकडून लग्न झाले, एक दोन कॅलेंडर होतं तर पस्तीशी ओलांडली जाते आणि मग चाळीशी येताना आपल्याला अक्कलदार येते. म्हणजे महाराष्ट्रातील तरुणाचं मी हे सांगतो प्रातिनिधिक चित्रण, ज्यावेळी अक्कलदाड येते, अक्कलदाड आली आणि अक्कल येते असं काही नसतं, परंतु एक प्रगल्भता गांभीर्य येतं आणि अक्कलदाड येता येताच बी पी शुगर असे सगळे पाहुणे जमा होतात मग, है ना. आणि मग एक पन्नास पंचावन्न अठ्ठावन्नपर्यंत असतो ते क्रूप होतो. तर अशा पद्धतीचं हे सगळं वातावरण असताना याच्यात पुन्हा साहित्याची साधना करायची, याच्यात पुन्हा अध्यात्म आणायची, याच्यात पुन्हा विपश्यना करायची, हे सगळं काम उपेंद्रराज देवडे करतात. तर बायको नावाच्या कवितेमध्ये की तिचे सारे उपास तापास माझ्या शुभ पदक्रमणासाठी, तिच्या साऱ्या शुभेच्छा मला संकटाशी धैर्याशी धैर्याने लढण्यासाठी. अशा पद्धतीने बायकोची कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. मला वाटतं इतका प्रामाणिक प्राथमिक शिक्षक आणि कवी महाराष्ट्रात दुसरा नसावा. एकदा जोरदार टाळ्या. पण मग बाकीचे काय म्हणतात, हे असे कृतज्ञ नसलेले कृतज्ञ लोक काय म्हणतात ते पण त्यांनी म्हणलेलं आहे की बायको म्हणजे सदा भांडणारी कायदाशीर, बायको म्हणजे न जगू देणारी न नीट मरू देणारी अशी अनाकलनीय स्त्री. यामुळे विचारांची झाली खिचडी, म्हणजे शाळेतली खिचडी आणली त्यांनी इथं. यामुळे विचारांची झाली खिचडी, गंभीर भयान वाटतो हा पशु. म्हणजे बायकोला एवढी डेंजर उपमा देणारा कवी म्हणजे दुसऱ्याच्या नजरेतून का व्हायना, पण मला तर वाटतं एक मोठा धाडसाचा एक सन्मानाचा वीर शौर्य पदक त्यांना दिलं पाहिजे. यामुळे विचारांची झाली खिचडी, गंभीर बाहेर वाटतो हा पशु, आणि विझून जाते संसाराची गोडी. तर अशा दोन्ही बाजू अतिशय नेटाने आणि आपला कुठलाही कौटुंबिक छळ हो किंवा न हो याची पर्वा न करता त्यांनी धाडसाने मांडला, याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. धन्यवाद. एवढं बोलून मी थांबतो. बाकी.
आदरणीय बोरुडे सर, अतिशय अनुपम अशा पद्धतीचं पुस्तकाचं आपण हे केलं, पण विदा करंदीकरांच्या ओळी मला या ठिकाणी आठवतात. आदरणीय विश्वास पाटील सर आणि ॲडव्होकेट साहेब आपली रजा घेत आहेत, तुमचं मनस्वी आभार. या कार्यक्रमासाठी आमचे मित्र आणि प्राध्यापक हिमांशू जाधव हे देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतो. विदा करंदीकरांच्या ओळी आहेत बोरुडे सर, स्वप्नामध्ये रचल्या ओळी यमक मला नच सापडले. स्वप्नामध्ये स्वप्नामध्ये रचल्या ओळी यमक मला नच सापडले, अर्थ चालला अंबारीतून शब्द बिचारे धडपडले, शब्द बिचारे धडपडले. अशा पद्धतीने हा पहिलाच कविता संग्रह. आणि निश्चितपणानं तुमच्या ह्या सूचनांचं अभ्यास करून तुम्ही ज्या पद्धतीच्या सूचना आणि मार्गदर्शन केलेलं आहे त्या पद्धतीनं येत्या काळामध्ये निश्चितपणानं हा कवितेचा जो प्रवास आहे, कविता ही प्रवाही असते आणि हा कवितेचा प्रवास असाच चालू राहील. या कविता संग्रहाला शुभेच्छा देण्यासाठी माननीय गटशिक्षण अधिकारी महोदय येत आहेत. मी माननीय डॉक्टर योगेश सावे यांना विनंती करतो की त्यांनी या कविता संग्रहाला शुभेच्छा द्यायच्या.
नमस्कार. आजच्या सहस्ररश्मी या पुस्तकाच्या या कविता संग्रहाच्या प्रकाशन सोहळ्यासंबंधी इथे उपस्थित आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या या परिसरातील नव्हे तर म्हणजे महाराष्ट्रात अगदी आपलं नाव उंच करणारे असे ज्येष्ठ साहित्यिक सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री वाहरूदादा सोनवणे, तसेच या संस्थेचे ज्यांच्या प्रांगणात आपण इथे हा कार्यक्रम साजरा करतो आहोत असे आमचे मार्गदर्शक संजयजी जाधव साहेब, तसेच उपस्थित ज्येष्ठ अधिव्याख्याता डाएटच्या डॉक्टर वनमाला पवार मॅडम, उपस्थित पंचायत समिती धडगाव येथील गटशिक्षणाधिकारी श्री डी डी राजपूत साहेब, संजयजी बोरुडे साहेब, डॉक्टर संतोषजी राठोड साहेब, तसेच रचना मॅडम, उपस्थित सर्व सन्माननीय तसेच उपस्थित इथे जे आज कविराज उपेंद्रराज देवडे यांचाही नामोल्लेख करावा लागेल. तसेच उपस्थित सर्व आपले रसिक सर्व शिक्षक बंधू भगिनींना नक्कीच आम्हाला हे जे काव्य वगैरे यांच्यासारखं आम्हाला तुमच्यासारखं बोर्डे साहेब बोलता नाही येणार किंवा त्या कवितांचं विश्लेषण वगैरे, पण आम्ही थोडा एक प्रयत्न करू. याच्यातलं एक मी म्हणेल की कविता करणं म्हणजे एक याच्यासाठी एक सुंदर मन असावं लागतं, सुंदर निरीक्षकाची एक भूमिका असावी लागते, जगाकडे पाहण्याची ती एक दृष्टी असावी लागते की सत्यता काय आहे ती पारखण्याची एक वृत्ती पण असावी लागते. ह्या सगळ्या गोष्टी आपण जोपासून मग एक वेगळं व्यक्तिमत्व आपण स्वतःचं जे बनवत असतो आणि तो कवी लेखक या स्वरूपामधून त्याच्या लेखणीतून तो सगळं जगाचे अनुभव हे आपल्यासाठी मांडत असतो आणि जगण्यासाठी जे एक वेगळ्या दिशा देण्यासाठीचं एक काम ते सुद्धा करत असतो. तर एक नक्कीच आमच्याकडे आता जिल्हा परिषद शहादा तालुक्याचे जे शिक्षक यांच्यामधलं एक नक्कीच एक वेगळं रत्न म्हणून उपेंद्रराज देवडे सरांना आम्ही ओळखतो. शीघ्र कवी म्हणून त्यांना आम्ही जास्त करून ओळखतो की म्हणजे जागेवर बसल्या बसल्या त्यांना एका म्हणजे ओवी सुचाव्यात की लगेचच व्यक्त होणं म्हणजे हे पण सोपं नाही आहे. शब्द भांडार भरपूर त्यांच्याकडे आहे आणि त्या पद्धतीने ह्या छत्तीस कविता एक निवडक त्यांनी त्यांच्या आयुष्यातल्या चांगल्या ज्या कविता असतील त्यांचा हा एक संग्रह आपल्या हाती त्यांनी दिलेला आहे. तर नक्कीच त्यांचं खूप खूप कौतुक करावं असं वाटतं. तसंच डेअरिंग पण तुम्ही जे म्हटलात की बायकोबद्दल कविता त्यांनी जरा म्हणजे मला वाटतं तीन चार पेजेसची आहे, ती मोठी कविता आहे, सगळ्यात मोठी कविता बायकोवरची आहे. तसंच त्यांनी प्रेमावरही कविता लिहिलेली, ते सुद्धा एक लावण्यवती आहे, प्रेम अशा ज्या कविता लिहिल्या तर ही पण डेअरिंग लागते की म्हणजे तुम्ही नेमके कोणाला उल्लेखून म्हटली किंवा लिहिली असा प्रश्न कदाचित मॅडमांनी केला असेल, नाही ना? <laughs> तर सुंदर असं एक लेखन सरांकडनं होत आहे आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक कार्यक्रमांमधून असेल किंवा काय त्यांचं सादरीकरण जे आहे तर खरंच आपलं ग्रेट कार्य आहे. सर, तुम्हाला शुभेच्छा देतो. आम्ही जास्त वेळ घेत नाही, परंतु हे एक ज्याच्यासाठी म्हणजे आम्हाला मोठा गट कदाचित आज आला असता, परंतु आजच्या कार्यक्रमाच्या व्यस्ततेमुळे कोणी जास्त येऊ शकलं नाही, पण ठीक आहे. तर ह्यांचा प्रचार प्रसार आमच्या शिक्षण विभागामध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपल्या ह्या सगळ्या कवितांचा संग्रह आपला ठेवला जाईल. तर सर, तुम्हाला पुढे अजून आज जर ही सुरुवात असली तर पुढचं जे काय आयुष्यात अशा भरपूर तुमच्याकडनं लेखन हो, जगाला मार्गदर्शन हो, अशी एक प्रभूचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर साहेब. कवितेमध्ये प्रभावीपणा असतो, संकल्पना.